सांगली जिल्ह्यातील आष्टा नगरपरिषद निवडणुकीभोवती मोठा वाद पेटलाय. इथं मतदान वाढल्याचा आरोप NCP Sharad Pawar गटानं केला. शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांचा बालेकिल्ला निवडणुकीच्या निमित्तानं त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आला, कारण स्ट्रॉंगरूम बाहेर NCP Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड जमाव आणि 31 डिसेंबरला जाहीर होणाऱ्या निकालापूर्वी आष्टीतून शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट यांचा रंगलेला हा सामना नेमकं काय दर्शवतो? जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांना नेमकी कसली भीती वाटते? शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्या आष्ट्यात हा राडा का होतोय? शरद पवार गटाचे कार्यकर्ते म्हणतात तसा मतदानाच्या आकड्यात खरंच फरक आहे का? आणि सांगलीत NCP Sharad Pawar गटाची ताकद खरंच घटते का? नमस्कार, मी विहंग ठाकूर. आष्टा हे माजी मंत्री जयंत पाटील यांचं गाव आणि सांगली जिल्ह्यातलं NCP Sharad Pawar गटाचा बालेकिल्ला. यावर्षी नगर परिषदेची निवडणूक खूप प्रतिष्ठेची ठरली आहे. NCP मध्ये फूट पडल्यानंतर होणाऱ्या या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं, कारण यंदाच्या आष्टा नगर परिषद निवडणुकीत NCP Ajit Pawar गटाने सर्व ताकद पणाला लावली होती. जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात विस्तवही जात नाही. त्यात पक्षातील फाटाफुटीनंतर अजितदादा गटाला जयंत पाटील यांना आव्हान देण्याची संधी चालून आली आणि मग यंदाची आष्टीची निवडणूक सांगली जिल्ह्याच्या केंद्रस्थानी राहिली. जयंत पाटील यांचा NCP Sharad Pawar गट आणि काँग्रेस समर्थक यांनी संयुक्तपणे आष्टा शहर विकास आघाडी उभी केली. आष्टा शहर विकास आघाडीने नगराध्यक्षपदासाठी विशाल शिंदे यांना उमेदवारी दिली होती, तर अजित पवार गटाने Pravin Mane यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार बनवलं होतं. मतदानाच्या दिवशी सगळं सुरळीत झाल्यासारखं वाटलं, पण रात्रीपासून चित्र बदलायला लागलं. मतदानाच्या आकड्यात जास्त फरक असल्याचा आरोप जयंत पाटील यांच्या शरद पवार गटाने केला. शरद पवार गटाचे कार्यकर्ते संतप्त होते. स्ट्रॉंग रूम बाहेर जमा झाले. 2900 मतांची तफावत असल्याचा आरोप शरद पवार गटानं केलाय आणि मग स्ट्रॉंग रूम बाहेर राडा झाला. निवडणूक प्रक्रियेवर अविश्वास व्यक्त करणारी शरद पवार गटाची राडा संस्कृती अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली. मग प्रश्न उभा राहतो, जयंत पाटील यांना पराभवाची भीती वाटते का? म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांचा तोल ढासळला आणि त्यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर येत राडा केला.
आता इथूनच मुख्य राजकीय अँगल समोर येतो. आष्टा हे जयंत पाटलांचं गाव. NCP Sharad Pawar गट इथली परंपरागत ताकद मानली जाते. दशकांपासून सत्ता एकाच विचारांकडे झुकलेली, त्यामुळे ही निवडणूक दोन्ही गटांसाठी प्रतिष्ठेची लढत ठरली. दुसरीकडे अजित पवार गटाने सांगली जिल्ह्यात आक्रमक मोहीम उभी केली. महायुतीकडून भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि NCP Ajit Pawar गट अशी त्रिकोणी मशिनरी Pravin Mane यांच्या मागे उभी आहे. त्यामुळे शरद पवार गटामध्ये भीती निर्माण झाली आहे की पहिल्यांदा सत्ता हातातून जाऊ शकते का? राजकीय विश्लेषकांचं मत आहे की गेल्या काही वर्षात सांगलीतील राजकीय समीकरण बदलत आहेत. ग्रामीण भागात भाजपचा प्रभाव वाढतोय, शिंदे गटाची ग्राम पातळीवरील पकड मजबूत होते आणि अजित पवार गटाने सांगलीतील संघटन जोरात उभं केलंय. त्याउलट काँग्रेसमध्ये गटबाजी वाढली आहे. शरद पवार गटात युवकांची नाराजी दिसते आणि या सर्व घडामोडींमुळे विरोधकांना संशय वाटतोय की निकालाच्या अनिश्चिततेमुळे तणाव वाढत आहे आणि त्याच पराभवाच्या भीतीने शरद पवार गटाचे कार्यकर्ते आष्टीतील स्ट्रॉंग रूम बाहेर तर बसले नाहीत ना, असा सवालही उपस्थित होतोय. आणि मग प्रश्न उपस्थित होतोय, जर स्ट्रॉंग रूम भोवती कडक बंदोबस्त असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ज्या स्ट्रॉंग रूम बाहेर राडा झाला ती स्ट्रॉंग रूम म्हणजे काय? तर मतमोजणीपूर्वी EVM machines, VVPAT, control units यासारख्या मतदानाशी संबंधित सर्व उपकरणं अत्यंत सुरक्षित पद्धतीने ठेवली जाणारी जागा. याला साध्या भाषेत म्हणायचं तर मतपेट्यांची तिजोरीसारखी सुरक्षित खोली असंही म्हणू शकतो. स्ट्रॉंग रूमची काही प्रमुख वैशिष्ट्यही आहेत. 24 तास CCTV निगराणीखाली स्ट्रॉंग रूम असतो. पोलीस आणि केंद्रीय सुरक्षा दलाची कडक सुरक्षा व्यवस्था इथे असते. आत प्रवेश फक्त अधिकृत निवडणूक अधिकाऱ्यांनाच मिळतो. उमेदवारांचे प्रतिनिधी बाहेरून निरीक्षण करू शकतात. मतमोजणीच्या दिवशी ही खोली उघडण्याची पूर्ण प्रक्रिया कॅमेऱ्यासमोर होते. या स्ट्रॉंग रूम भोवती मतमोजणीपूर्वीची राजकीय घडामोडी आणि आरोप प्रत्यारोप किंवा गोंधळ जास्त दिसतो, कारण इथंच निकालाची किल्ली म्हणजेच EVM machines ठेवलेल्या असतात आणि म्हणूनच की काय जयंत पाटलांचे कार्यकर्ते थेट स्ट्रॉंग रूमवर जाऊन धडकले. पण प्रश्न असा आहे की EVMवर सतत संशय घेणं किंवा दर निवडणुकीला निकालावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे लोकशाही प्रक्रियेचं आरोग्य बिघडवतं. त्यातही स्ट्रॉंग रूम सारख्या अत्यंत संवेदनशील ठिकाणी राडेबाजी करणं, ढकलाढकली करणं हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभणारं नाही. पण मग मूळ प्रश्न वेगळाच आहे. जयंत पाटलांना पराभवाची भीती वाटते का? जर मतदानात तफावत असेल, शंका असेल तर त्यासाठी कायदेशीर मार्ग खुले आहेत, त्याचा अवलंब करायला हवा. राडेबाजी हा उपाय नाही आणि तो लोकशाहीचा पर्यायही नाही. परंतु एक मात्र निश्चित आहे, आष्टा नगर परिषदेची यंदाची निवडणूक म्हणजे जयंत पाटील यांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. 21 डिसेंबरला निकाल येईलच, पण त्या निकालातून एक मोठं उत्तर मिळणार आहे.
Jayant Patil यांची सांगली जिल्ह्यातील पकड अद्याप मजबूत आहे की ती सैल होऊ लागली आहे? हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.